D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत महिलांच्या कलागुणांना वाव दिला जावा, तसेच ग्रामीण महिलांना वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशिक्षणातून उद्योग उभारीसाठी सहकार्य केले जाते. यातूनच महिला वेगवेगळ्या वस्तू व उत्पादने तयार करीत आहेत. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका डॉक्टर स्मिता पवार पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोनपेठ बसस्थानकावर संघर्ष समूह उखळी येथील महिला करुणा वाघमारे, बायना सावंत, माधुरी रासवे यांनी उत्पादनाचा स्टॉल लावला होता. यामध्ये बेसन पीठ, काळा मसाला, तीळ, शेंगदाणा चटणी, तूरडाळ, पापड इत्यादींचा समावेश होता. तालुक्यातील महिलांचे लहान मोठे व्यवसाय उभे राहत असल्याने महिलांचे आर्थिक घडी बसण्यास मदत होत आहे. काढून उमेदच्या साथीने महिला आत्मनिर्भर होत असल्याचे चित्र निर्माण होत आहे. जिल्हा स्तरावरून जिल्हा अभियान व्यवस्थापक दीपक दहे हे व्यवसाय वाढीसाठी महिलांच्या प्रशिक्षणादरम्यान आवश्यक ती माहिती उपलब्ध करून देत असल्याने ग्रामीण महिलांच्या व्यवसायात वाढ होताना दिसत आहे. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मधुकर कदम हे उपजीविका निर्मितीसाठी वारंवार कर्मचारी यांचा आढावा घेत असून तालुका अभियान व्यवस्थापक बाबासाहेब हिरवे व त्यांची टीम यासाठी मेहनत घेत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.